नमस्कार मंडळी, आज बनवलाय सुपर टेस्टी असा गाजराचा हलवा आणि तोही मावा घरच्या घरी तयार करून. आज आपण झटपट आणि सोपा असा गाजराचा हलवा तसेच मावा कसा बनवायचा हे बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. इथे 2 किलो गाजर असे खिसून घेतलेत आणि इथे स्टेप वाचवण्यासाठी ज्या पातेल्यामध्ये गाजर खिसून घेतलं होतं तेच पातेलं असं गॅसवर ठेवलं आहे. आता हे छान असं वाफून घेऊ. एक 5-6 मिनटं वाफून घ्यायचं आहे. आणि आता इथे मी तूप घालते, एक 2 चमचा तूप घातले आणि अजून अर्धा चमचा म्हणजे एकूण 2.5 चमचा तूप घालून सर्वकडे तूप असं लावून घ्यायचं आहे गाजराच्या किसला. आणि आता लगेचच झाकण ठेवलं आहे. आता छान असं वाफून घेऊ गाजर, म्हणजे जे अर्धं पाणी असतं गाजरमधलं ते वाफेला निघून जातं आणि गाजराचा किस मोकळा आणि सुटसुटीत असा होतो. हा गाजराचा किस वाफवताना सारखं ढवळत राहायचं आहे, नाहीतर पातेल्याला ते चिकटू शकतं. आत्ता मी इथे 1.5 लिटर दूध घेतलं आहे. इथे म्हैसीचं दूध वापरलेलं आहे. आता दूध छान उकळवून घेतलेलं मी आणि थोडंसं एक 10 मिनटे दूध आटवून घेतलं आणि आता डायरेक्टली गाजराच्या किसमध्ये आपण दूध ॲड करायचं आहे. आता थोडंसं दूध मी बाजूला काढून ठेवलं आणि अर्ध्यापेक्षा जास्त दूध घालून घेऊन असं ढवळत राहायचं आहे. आता जे आपण दूध बाजूला ठेवलेलं तेही ॲड करायचं आहे. तुपाची छान अशी तर्री इथे तुम्हाला दिसत आहे. आता थोडीशी नॉर्मल उकळी यायला सुरुवात झालेली आहे, तरी पण मी असं ढवळत आहे. आता झाकण ठेवून छान असं शिजून घेऊ. एक 5-6 मिनटं झाकण ठेवल्यानंतर शिजून घेतलं, त्याच्यानंतर परत असं ढवळून घ्यायचं आहे, अधूनमधून ढवळत राहायचं आहे. आता ड्रायफ्रूट जे आपण बारीक कट करून घेतलेले ते छोट्या टोपामध्ये इथे 1 चमचा तूप घालून त्याच्यामध्ये छान असे गोल्डन ब्राऊन फ्राय करून घेतले आहेत. ड्रायफ्रूट्स अवश्य फ्राय करा, त्याच्याने एक वेगळाच स्वाद आपल्या गाजर हलव्यामध्ये उतरतो. आता 4-5 सेकंद असे फ्राय करून घेतलेत ड्रायफ्रूट्स आणि आता बाजूला काढून घेऊ. आता छान अशी उकळी आलेली आहे हलव्याला. आता इथे ड्रायफ्रूट्स ॲड करून घेऊ. हवं तर तुम्ही लास्टलाही ॲड करू शकता, पण मला ते शिजलेले ड्रायफ्रूट्स खूप आवडतात, त्याच्यामुळे मी आधीच एक 10-15 मिनटे आधीच ड्रायफ्रूट्स घालून घेतलेले आहे. आणि जर आधीच घातले तर त्याची टेस्टसुद्धा एकदम भारी उतरते हलव्यामध्ये, म्हणून मी अशी आधीच घालत असते. आता इथे एक बाऊल एवढी साखर घेतली होती, जवळजवळ पाव किलोपेक्षा थोडी कमी एवढी साखर होती. तुम्हाला जेवढं गोड हवे तेवढी साखर ॲड करू शकता. आम्हाला जास्त गोड आवडत नाही, त्याच्यामुळे थोडं कमी गोड असं मी बनवत असते, म्हणून इथे एक बाऊल एवढी साखर वापरली आहे.
आणि आता परत अशी सर्व साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे हलव्यामध्ये आणि असं ढवळत ढवळत राहायचं आहे. आता बहुतेक गाजर हलवा असा आटत आलेला आहे. आता ह्या स्टेजला इथे पाववाटी मी साजूक तूप घेतलेलं ते गरम करून घेतलं आणि आता तेही ॲड करते. म्हणजे एकूण 5 ते 6 चमचा एवढं हे साजूक तूप होतं ते पण ॲड करायचं आहे. त्याचा फ्लेवर गाजर हलव्यामध्ये एकदम भन्नाट असा उतरतो. तर परत असं ढवळून ढवळून सर्व तूप मिक्स करून घेऊ हलव्यामध्ये. आणि आता ऑलमोस्ट गाजर हलवा ड्राय दिसत आहे इथे आपल्याला. आता ह्या स्टेजला आपण वेलची पूड ॲड करू. इथे अख्खी वेलची थोडीशी भाजून मी पूड करून घेतली होती मिक्सरला, ती मिक्स करून घेतली. वेलचीऐवजी तुम्ही जायफळही घालू शकता. वेलची जायफळ पूडचा स्वाद अत्यंत भारी असा हलव्यामध्ये उतरत असतो. आता ढवळताना बघू शकता एकदम ड्राय असा हलवा आपला बनवून तयार झालेला आहे आणि कलर बघू शकता एकदम ऑरेंज डार्क असा आलेला आहे आणि एकदम भन्नाट आणि सुपर टेस्टी असा गाजराचा हलवा बनवून तयार झालेला आहे मंडळी. पुन्हा भेटू एका छानशा व्हिडिओमध्ये. बाय मंडळी.